शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कोणत्या जागांवर भाजप आपला उमेदवार उतरवणार हा सध्याच्या राजकारणातील मोठ्या प्रमाणात विचारला जाणारा प्रश्न आहे. रत्नागिरी, दक्षिण मुंबई, नाशिक अशा शिवसेनेकडे असलेल्या अनेक जागांवर सध्या भाजपने दावा सांगितलाय. याच यादीत आता हिंगोलीचीही भर पडली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात सध्या शिवसेनेचे हेमंत पाटील हे खासदार आहेत. मात्र भाजपकडून हिंगोली लोकसभा मतदारसंघात सुरू असलेली जोरदार तयारी लक्षात घेता आता हेमंत पाटील यांची उमेदवारी आणि राजकीय भवितव्याबाबत आतापासूनच तर्कवितर्क लावले जात आहेत. भाजपचे केंद्रापासून स्थानिक पातळीपर्यंत सर्वच मंडळी वारंवार हिंगोली लोकसभा मतदारसंघावर दावा करतायत. मागच्या काही दिवसांमध्ये केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, केंद्रीय राज्यमंत्री शंतनू ठाकूर आणि डॉक्टर भागवत कराड यांच्यासह भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, संघटन मंत्री संजय कौडगे यांनी हिंगोलीत दौरे काढले आणि बैठकाही घेतल्या. याशिवाय उत्तर प्रदेशातील ओबीसी नेते आणि खासदार संगमलाल गुप्ता यांनी ओबीसी मोर्चाची बैठक घेतली. महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ आणि माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांच्या उपस्थितीत हिंगोलीमध्ये महिला मेळावा सुद्धा झाला. याच्याच जोडीला नुकताच अशोक चव्हाण यांचाही भाजपमध्ये प्रवेश घडवून आणलाय. हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा हिंगोली, नांदेड आणि यवतमाळ या तीन जिल्ह्यांमध्ये विभागला गेलाय. हिंगोली जिल्ह्यातील वसमत, कळमनुरी आणि हिंगोली तर नांदेड जिल्ह्यातील हदगाव आणि किनवट याशिवाय यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड या सहा विधानसभा मतदारसंघांचा हिंगोली लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यावर अशोक चव्हाण यांचा मोठा प्रभाव आहे. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसचे दोनच खासदार निवडून आले होते. त्यात नांदेड आणि हिंगोली याच दोन मतदारसंघामधून अशोक चव्हाण आणि राजीव सातव यांना विजय मिळाला होता. या सगळ्यांमधून हिंगोली लोकसभेची जागा ही भाजपकडे आलीच पाहिजे आणि जिंकलीच पाहिजे असा संदेश पद्धतशीरपणे आता पोहोचवला जातोय. भाजपची स्थानिक मंडळी खासदार पाटील यांच्या कामावर आणि कामाच्या पद्धतीवर बोट ठेवून या संदेशाला खतपाणी घालतायत. भाजपची ही तयारी लक्षात घेता पक्षाच्या स्थानिक नेत्यांमध्येही उत्साह आलाय. तर शिवसेना खासदार हेमंत पाटील यांचं राजकीय भवितव्य काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. भाजपची ज्या पद्धतीने तयारी सुरू आहे ते पाहता तर पाटील यांच्या उमेदवारीवर संभ्रमाचे ढग आता जमा होऊ लागलेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की ही जागा जर भाजपकडे आली तर इथून उमेदवार कोण असणार? सध्या भाजपचे हिंगोलीचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे, कळमनुरीचे माजी आमदार गजाननराव घुगे, विधान परिषदेचे माजी आमदार रामराव वडकुते या नेत्यांची नावं सध्या चर्चेत आहेत. पण या व्यतिरिक्त आणखी तीन नावांची सध्या जोरदार इथून चर्चा सुरू आहे. यामध्ये माजी सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवार, रामदास पाटील सुमठाणकर आणि उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ श्रीकांत पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. यातच रामदास पाटील सुमठाणकर यांच्याकडे हिंगोली लोकसभा मतदारसंघ प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर श्रीकांत पाटील यांच्याकडे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचं संयोजक पद देण्यात आले. त्यामुळेच राजकारणाव्यतिरिक्त असलेल्या या नावांवर मोठ्या प्रमाणात सध्या चर्चा सुरू आहे. आता पाहूयात की रामदास पाटील सुमठाणकर नक्की कोण आहेत ते.
हिंगोली मतदारसंघात युवा नेतृत्वाला संधी देण्यासाठी मुख्याधिकारी पदाचा राजीनामा देऊन भाजपत प्रवेश केलेले रामदास पाटील सुमठाणकर यांचं नाव चर्चेत आहे. हिंगोली किनवट या ठिकाणी त्यांनी मुख्याधिकारी म्हणून कारकीर्द चांगलीच गाजवली आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. याशिवाय वसमत विधानसभा मतदारसंघ हा त्यांचा होम पिच असून या ठिकाणी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. भाजपत प्रवेश केल्यानंतर त्यांनी जनसंपर्क वाढवून सामान्य कार्यकर्त्यांसोबत जनतेच्या अडचणी जाणून घेता त्या सोडवण्याचा प्रयत्नही केलाय. त्यामुळे अल्पावधीतच त्यांची लोकसभा मतदारसंघात ओळख निर्माण झाली आहे. भाजप युवा मोर्चाच्या माध्यमातून मेळावे घेतले जात असून भाजपच्या कार्यक्रमांमधूनही त्यांच्या कामाची माहिती दिली जाऊ लागली आहे. आता राधेश्याम मोपलवार यांच्या नावाचं समीकरणही कसं फिट बसतं ते पहा. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपकडून काही प्रशासकीय अधिकाऱ्यांना तिकीट देण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. यातूनच माजी सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवार यांचंही नाव हिंगोली मतदारसंघातून चर्चेत आहे. यामागे आदिवासी आणि ओबीसी मतदारांची सांगड घालून नवी गणितं मांडली जात आहेत. हिंगोली मतदारसंघातून यापूर्वी बंजारा समाजातील उत्तमराव राठोड, कोमटी समाजाचे विलास गुंडेवार आणि माळी समाजाचे राजीव सातव यांना यश मिळाले. या मतदारसंघात मराठा मतदारांची संख्याही लक्षणीय आहे. थोडक्यात hingoli loksabha मतदारसंघात जातीय समीकरणं महत्त्वाची ठरतात असं दिसून आल्यामुळे मोपलवार यांच्या नावाची चर्चा होतीये. याशिवाय शिंदे फडणवीस यांच्याशी त्यांची असलेली जवळीक हा फॅक्टरही मोपलवार यांच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. आता श्रीकांत पाटील यांचं नाव सरप्राईज पॅकेज कसं ठरू शकतं तेही पाहूयात. हिंगोलीमध्ये मागच्या काही दिवसांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेल्या श्रीकांत पाटील यांनीही आता तयारीला सुरुवात केली आहे. श्रीकांत पाटील यांच्या रूपाने पाटील घराण्यातील तिसरी पिढी ही संघात कार्यरत आहे. आता त्यांच्या खांद्यावर hingoli loksabha मतदारसंघाच्या संयोजक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. श्रीकांत पाटील यांना उच्च शिक्षित आणि उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ मानलं जातं. त्यांना सध्या मध्य प्रदेश सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे. ते Centre for Research and Industrial Staff परफॉर्मन्सचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत आहेत आणि त्या अगोदर ते या क्रिस्प सोसायटीचे अध्यक्ष सुद्धा होते. श्रीकांत पाटील यांनी कौशल्य विकासमध्ये डॉक्टरेट म्हणजेच P H D, masters in computer application, masters in business administration असं उच्च शिक्षण घेतले. याशिवाय पाटील यांनी भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास क्षेत्रात काम करणाऱ्या समित्यांमध्ये विविध पदांवर काम केले. राष्ट्रीय स्तरावरील कौशल्य आणि रोजगार निर्मिती धोरणाचा मसुदा तयार करण्यातही त्यांनी योगदान दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेली आत्मनिर्भर भारत योजना तयार करण्यातही त्यांची प्रमुख भूमिका राहिलेली आहे. यासोबतच त्यांनी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विद्यापीठांमध्ये सुद्धा काम केलंय. पाटील यांनी बत्तीस देशांच्या कौशल्य विकास आणि रोजगार निर्मितीच्या सर्वोत्तम प्रणालींचा अभ्यास करून आणि भारत सरकारच्या विविध मंत्री आणि राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी विचारमंथन केल्यानंतर स्वावलंबी भारत मिशनच्या माध्यमातून पाच वर्षात अकरा क्षेत्रात पंधरा कोटी रोजगार निर्माण करण्याचे लक्ष्य ठेवले.
त्यांच्या याच कामाचा आणि अनुभवाचा उपयोग करून घेण्यासाठी मध्य प्रदेश सरकारने त्यांची Centre for Research and Industrial Staff परफॉर्मन्सचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली असून त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिलाय. आता हे श्रीकांत पाटील मागच्या काही दिवसांपासून हिंगोली मतदारसंघात कार्यरत आहेत. विविध कार्यक्रमांना उपस्थिती लावून ते त्यांचा जनसंपर्क वाढवत आहेत. सामान्य कार्यकर्त्यासोबतच जनतेच्या अडचणी जाणून घेत त्या सोडवण्याचाही प्रयत्न करतायत. त्यामुळे अल्पावधीतच त्यांची या लोकसभा मतदारसंघात एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वी पाटील यांनी केंद्रीय मंत्री भागवत कराड यांची भेट घेऊन हिंगोलीच्या विविध प्रश्नांवर चर्चा केल्याचं सांगितलं होतं. भाजपच्या इतर बड्या नेत्यांशीही पाटील यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे दिवंगत राजीव सातव यांच्यानंतर थेट केंद्रात ओळख असलेले पाटील हे हिंगोली जिल्ह्यातील दुसरे नेते ठरले होते. त्यांना उमेदवारी दिल्यास आणि निवडून आल्यास हिंगोलीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीची कामं होण्यास मदत होऊ शकते, अशी अपेक्षा आता मतदारांना आहे. त्यामुळेच सध्या हिंगोलीमध्ये राजकारणाव्यतिरिक्त या तिन्ही नावांची जोरदार चर्चा आहे. मात्र सध्या तरी शिवसेनेच्या ताब्यात असलेली ही जागा भाजपकडे जाते का आणि ती गेली तर उमेदवार कोण असणार, राजकारणी असणार की राजकीय क्षेत्रातील सोडून माजी प्रशासकीय अधिकारी रामदास पाटील सुमठाणकर, राधेश्याम मोपलवार की श्रीकांत पाटील या उच्च शिक्षित आणि उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञाला उमेदवारी मिळणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.